सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पायाभूत चाचणी राज्यामध्ये सुरू आहे आणि पायाभूत चाचणीच्या उत्तरसूची ऑनलाईन आपल्याला उपलब्ध होणार आहे. नवे ऑनलाईन उत्तरसूची उपलब्ध देखील झालेली आहे. नेमक्या या उत्तरसूची कुठे जाऊन डाउनलोड करायच्या आपण या व्हिडिओमध्ये अगदी पुढच्या 2 मिनिटात बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, पायाभूत चाचणीचे पेपर सुरू आहेत आणि आपल्याला उत्तर चाचणी पाहिजे तर तुम्ही कुठल्याही ब्राउझरमध्ये जा. मी गुगलमध्ये आलेलो आहे आणि तिथं Scert असं टाईप करा. असं टाईप करता क्षणी या पद्धतीने तुम्ही पेजवर याल. पहिल्याच याच्यावर तुम्ही क्लिक करा किंवा दुसऱ्या याच्यावर केलं तरी चालते. बघा, Scert Maharashtra याच्यावर मी क्लिक केलंय. याच्यावर क्लिक करता क्षणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद Pune यांच्या वेबसाईटवर आपण आलोत आणि इथे बघा नंबर 1ला आनंदाई शनिवार टाकलेला आहे, नंबर 2ला PAT पायाभूत चाचणी 2024-25 शिक्षक मार्गदर्शिका व उत्तरसूची याच्यावर क्लिक करा मित्रांनो. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण इथे येतो. बघा, इथे आल्यानंतर दोन बाबी दिसतील तुम्हाला. इथं 9 जुलैला शिक्षक सूचना व मार्गदर्शिका अपलोड केलेली आहे आणि आज अगदी काही मिनिटापूर्वी Answerkey प्रथम भाषा, सर्वप्रथम भाषाची Answerkey इथं आहे, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी या पद्धतीनं पुन्हा तुम्हाला असं दिसायला लागेल. हिंदी प्रथम भाषा याची उत्तरसूची आहे, इंग्लिश, त्यानंतर बेंगॉली, सगळ्या भाषा आहेत इथं. आपल्याला मराठी प्रथम भाषा, उर्दू पाहिजे असेल तर उर्दूवाल्यांना पण आहे. मराठी प्रथम भाषेवर क्लिक करा. मराठी प्रथम भाषेवर क्लिक करता क्षणी तुम्हाला या पद्धतीनं असं दिसेल. बघा, इथं नंबर 1ला तिसरीची Answerkey, नंबर 2ला चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, कुठल्याही Answerkey वर क्लिक करा. बघा, आठवीच्या Answerkey वर मी क्लिक केलंय. बघा, आठवीची उत्तरसूची दिसायला लागते. मराठी प्रथम भाषा इयत्ता 8वी, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद Pune, स्टार्स प्रकल्पांतर्गत पायाभूत चाचणी 24-25, इयत्ता 8वी, विषय मराठी प्रथम भाषा उत्तरसूची. बघा, तोंडी 10, लेखी 50, एकूण 60 गुणांची. तोंडीचं इथं दिलेलं आहे गुणदान कसं करायचं आणि खाली लेखीचं दिलेलं आहे. उतारा वाचून खालील प्रश्नांचे उत्तर लिहायचे होते आपल्याला. पहिल्या अच उत्तर आहे मूर्तिकला, त्यानंतर आज आहे मला ते माहीत आहे आणि 2 आ मधलं 2चं आहे बाथरूम, त्यानंतर ई 1 आहे घोड्याच्या शेणाचा वापर मूर्ती बनवताना मूर्ती तडे जात नाहीत, या यशस्वी प्रयोगाने लेखकाला आनंद झाला. आणि दुसऱ्याचं उत्तर आहे त्यांना हवे असणारे तत्व शोधण्यासाठी. या पद्धतीनं मित्रांनो संपूर्ण उत्तरसूची दिलेली आहे. बघा, हीच आहे 4 ते 5 वाक्यात लिहिल्यास, 2 ते 3 वाक्यात लिहिल्यास, म्हणजे 4-5 वाक्यात लिहिल्यास 2 गुण द्यायचे आणि 2 ते 3 वाक्यात लिहिल्यास 1 गुण द्यायचा. खालील चित्राचे निरीक्षण कर, 5 ते 6 वाक्यात त्याचे वर्णन लिही, 3 गुणांसाठी आहे. आणि मग लिहायचं आहे आपल्याला इथं दिलेलं आहे सविस्तर की उत्तर कसं कसं आणि कसे कसे मार्क द्यायचे, संपूर्ण उत्तरसूची दिलेली आहे मित्रांनो. बघा, आपण उदाहरण म्हणून 8वीची उत्तरसूची बघायला लागलो. 13व्या प्रश्नात दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडवा, 6 गुणांचा आहे. सामान्य रूप बागे आहे 1 मार्क, विधेय भारताचे नागरिक आहेत 1 मार्क, कोणत्याही 2 अव्ययांचा योग्य वापर करून 2 वाक्य लिहिल्यास 2 गुण आणि संधीप्रकाश अंधुक होऊ लागला होता याप्रमाणे शुद्ध वाक्य लिहिल्यास 2 गुण. या पद्धतीने संपूर्ण उत्तरसूची दिलेली आहे. आपण कोणती पाहिली? 8वी मराठी पाहिली, तुम्ही 9वी मराठी, म्हणजे प्रत्येक वर्गाच्या अगदी 3रीपासून तर 9वीपर्यंत सगळ्या वर्गाच्या इथं उत्तरसूच्या दिलेल्या आहेत. बरेच जण कॉल करायलेत, उत्तरसूची मिळाली नाही, आली नाही, तर मराठीची उत्तरसूची आलेली आहे. म्हणजे प्रथम भाषा मराठी, उर्दू, इंग्रजी ज्या ज्या प्रथम भाषा आहे सगळ्यांची उत्तरसूची आलेली आपण बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.